नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या बारा नोव्हेंबर बुधवारच्या दिवशी आपण कालभैरव जयंती साजरी करणार आहोत. या दिवशी भगवान शिवांच्या उग्र आणि शक्तिशाली रूप असलेल्या भगवान कालभैरवांची पूजा केली जाते. या दिवसाला कालाष्टमी असंही म्हटलं जातं. हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो, कारण असा विश्वास आहे की कालभैरव जयंतीच्या दिवशी भगवान महादेव स्वतः कालभैरवाच्या रूपात पृथ्वीवर अवतरतात आणि आपल्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतात. कालभैरवांना न्यायाचे देवता मानले जाते आणि शत्रूंचा नाश करणारे, भय आणि अडथळे दूर करणारे तसेच भक्ताला योग्य फळ देणारे देवता आहेत असं म्हटलं जातं. या दिवशी जो भक्त श्रद्धा आणि भक्तिभावाने कालभैरवांची पूजा करतो त्याच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकटे आणि शत्रूंचा त्रास दूर होतो आणि यश, समृद्धी आणि शांती त्याच्या जीवनामध्ये स्थिरावते. या दिवशी व्रताचंही विशेष महत्त्व आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी केलेले व्रत अत्यंत पुण्यदायी मानलं जातं, कारण ते आयुष्यातील नकारात्मकता दूर करून आत्मिक शक्ती वाढवतं. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा या दिवशी काही खास उपाय सांगितले गेले आहेत जे अत्यंत प्रभावी आणि त्वरित परिणाम देणारे आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या म्हणजेच बुधवारच्या दिवशी कालभैरव जयंतीला करायचा आहे. उद्या तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण हा एक उपाय नक्की करा. फक्त सात लवंग आणि एक लिंबू वापरून केला जाणारा हा उपाय खूप प्रभावी आहे. असं म्हटलं जातं की हा उपाय केल्याने शत्रूंचा प्रभाव पूर्णपणे नष्ट होतो, ते तुमच्यासमोर नम्र होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे वाईट शक्तींसह नाहीसे होतात. हा उपाय केल्याने दारिद्र्य, कर्ज, दुःख आणि जीवनातील अडचणी दूर होतात आणि कालभैरव तुमच्यावर प्रसन्न होतात. त्यांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सुख, यश आणि समृद्धी घेऊन येतो. तर असा हा सात लवंगा आणि एका लिंबाचा उपाय नेमका कसा आणि कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या म्हणजेच कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. कारण कालभैरवांची पूजा ही संध्याकाळीच केली जाते आणि म्हणून असं म्हटलं जातं की जो भक्त यावेळी श्रद्धेने उपाय करतो त्याला अपेक्षित फळ हे निश्चित मिळतं. तर हा उपाय का करायचा हे समजून घ्या. अनेकदा आपल्या आयुष्यामध्ये काही लोक आपल्याला त्रास देतात, आपली कामं बिघडवतात किंवा आपल्याबद्दल वाईट विचार करतात.
काही लोक असे पण असतात की जे आपल्या समोर खूप गोड बोलतात आणि आपल्या पाठीमागे आपलं नुकसान व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात. अशा लोकांना आपण शत्रू म्हणतो. कधी कधी हा शत्रू समोरून विरोध करणार असतो तर काही वेळेला गुपचूप आपल्याला त्रास देणार असतो. पण उद्या संध्याकाळी केला जाणारा हा लिंबाचा आणि लवंगांचा उपाय हा आपल्या प्रत्येक शत्रूचा प्रभाव संपवतो. हा उपाय केल्याने शत्रूचा नाश होतो, तो तुमच्यापासून दूर राहतो आणि त्याने निर्माण केलेले अडथळे आपोआप नाहीसे होतात. कारण भगवान कालभैरव हे न्यायाचे आणि रक्षणाचे देव आहेत. ते दुर्बल, पीडित आणि त्रासलेल्या लोकांचे रक्षक मानले गेले आहेत आणि म्हणून या विशेष दिवशी जर तुम्ही श्रद्धेने हा उपाय केला तर तुमच्या शत्रूंची ताकद पूर्णपणे संपते आणि ते तुम्हाला काहीच नुकसान करू शकत नाहीत. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी म्हणजे साधारण सहा वाजल्यापासून रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये करता येईल. पण हा उपाय करण्यापूर्वी सकाळीच भगवान कालभैरवांची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. सकाळी पूजा करताना जर तुमच्या घराजवळ कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जा आणि तिथे तुम्हाला बाजरीची भाकरी, त्यावर एक कांद्याची फोड, एक लिंबाची फोड आणि वांग्याचं भरीत असा नैवेद्य अर्पण करायचा आहे. हा नैवेद्य या दिवशी अत्यंत शुभ आणि प्रभावी मानला जातो. जर तुमच्या घराजवळ कालभैरवाचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा नैवेद्य अर्पण करू शकता. कारण भगवान शिवच हे कालभैरवांच्या रूपात अवतरले आहेत आणि जर तेही शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगावरती अभिषेक करून देवांना हा नैवेद्य दाखवू शकता. इच्छा असेल तर तुम्ही जिलेब्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता, तो सुद्धा अत्यंत शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की जो भक्त या दिवशी पूर्ण श्रद्धा आणि मनापासून कालभैरवांची पूजा करून हा उपाय करतो त्याच्या आयुष्यातील सर्व वाईट शक्ती, अडथळे, दुःख हे पूर्णपणे नष्ट होतात आणि त्याच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि भरभराट येते. आता हा तुम्हाला सगळं करून झाल्यानंतर संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. एक चांगलं बघून तुम्हाला लिंबू घ्यायचा आहे, खराब झालेलं असं लिंबू घेऊ नका. त्यानंतर हे जे लिंबू आहे तर ते तुम्हाला आडवं असं मधोमध कट करायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्याच पद्धतीने हा लिंबू तुम्हाला कट करायचा आहे. त्यानंतर या लिंबाच्या दोन फोडी तुम्हाला तयार करायच्या आहेत आणि प्रत्येक लिंबाच्या फोडी तुम्हाला सात सात लवंगा ज्या आहेत तर त्या खोचून घ्यायच्या आहेत. लवंगाचं फूल जे आहे तर ते वरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने सात लवंगा तुम्हाला लिंबाच्या फोडीमध्ये खोचून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर दुसऱ्या सात लवंगा दुसऱ्या लिंबाच्या फोडीमध्ये तुम्हाला खोचून घ्यायच्या आहेत. लवंग घेताना चांगले घ्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या, फूल नसलेल्या अशा लवंगा घेऊ नका, नाहीतर त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्यानंतर काय करायचं आहे तर या दोन लिंबाच्या फोडी ज्या आहेत तर त्या आपल्या दोन हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ज्या व्यक्तीला शत्रूचा त्रास आहे त्या व्यक्तीवरनं तुम्हाला या ज्या दोन फोडी आहेत तर त्या घड्याळाचा काटा जसा फिरतो त्या प्रकारे सात वेळेला ओवाळून घ्यायचा आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत. फेकताना अशा ठिकाणी फेका की जिथे कोणी जाणार नाही, कोणाचा पाय पडणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत. किंवा तुमच्या घराबाहेर जर डस्टबिन असेल तर तिथे सुद्धा तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल. तर हा एक अतिशय छोटा पण प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या कालभैरव जयंतीला करायचा आहे.
जर तुमच्या घरातील सर्व सदस्यांना हा त्रास असेल, शत्रूचा त्रास असेल, तर तुमच्या घरातील सदस्यांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, तर तुम्ही प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. पण तुम्हाला प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा लिंबू जो आहे तर तो घ्यायचा आहे, लवंग सुद्धा वेगवेगळ्या घ्यायच्या आहेत. तर अशाच पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने पहा तुमच्या आयुष्यामध्ये जी काही बाधा आहे, शत्रूंचा त्रास आहे तर तो नक्कीच दूर होईल. तसेच तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये काही शत्रू आहेत ते तुमच्यापासून दूर जावेत असं तुम्हाला वाटत असेल तर उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घालायची आहे. थोडंसं गव्हाचं कणिक मळा आणि त्या कणकेमध्ये तुम्हाला गूळ आणि पाणी मिक्स करून त्याची एक चपाती बनवायची आहे किंवा गूळ आणि पाणी मिक्स करून त्याची एक भाकरी बनवायची आहे आणि अशी ही भाकरी तुम्हाला कुत्र्याला खायला द्यायची आहे. असं केल्याने भैरवनाथ त्या व्यक्तीला आशीर्वाद देतात आणि त्याची खूप प्रगती होते. म्हणून तुम्ही हा एक छोटा उपाय सुद्धा करू शकता. काळं कुत्रं नसेल तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खाऊ घातली तरी सुद्धा चालेल, कारण काळं कुत्रं हे कालभैरवांचं वाहन मानलं जातं आणि जेव्हा आपण कुत्र्याला भाकरी खाऊ घालतो तेव्हा आपली सेवा ही कालभैरवांपर्यंत पोहोचत असते. म्हणून उद्याच्या दिवशी कुत्र्याला हा पदार्थ खाऊ घालण्याला खूप महत्त्व आहे. तसेच सतत तुम्ही आजाराने त्रस्त असाल किंवा तुमच्या घरामध्ये सतत एखादी आजारी व्यक्ती राहत असेल, सतत त्या व्यक्तीचा दवाखाना चालू असेल, औषधं चालू असतील तर तुम्हाला उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी धाग्यामध्ये पाच किंवा सात लिंब जे आहेत तर त्याची घेऊन माळ बनवायची आहे आणि ही कालभैरवाला अर्पण करायची आहे. त्यानंतर जो आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा आजार हा निघून जाण्यासाठी किंवा बरा होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या करू शकता. तसेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल किंवा तुम्हाला शहरामध्ये परदेशामध्ये एखादा व्यवसाय हा चालू करायचा असेल किंवा तुमचा एखादा छोटं मोठं दुकान असेल त्यामध्ये वृद्धी होत नसेल तर तुम्हाला उद्या एकशे पंचवीस ग्रॅम काळ्या उडदाची डाळ जी असते तर ती तुम्हाला कालभैरवांच्या मंदिरात अर्पण करायची आहे. त्यानंतर अर्पण केलेल्या डाळीमधली थोडीशी डाळ जी आहे तर ती तुम्हाला एका काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी ठेवायची आहे. हा उपाय केल्याने व्यवसायामध्ये लवकर भरभराट होते आणि तुमचा व्यवसाय हा उत्तम चालू लागतो. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करून सुद्धा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं बाहेर निघून जात असेल, संपत्ती, सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी तुम्हाला उद्या कालभैरवांच्या मंदिरात एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तिथेच बसून एक वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे आणि जी काही तुमची धनहानी संबंधित समस्या आहे तर ती तुम्हाला दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या धनप्राप्तीसाठी करू शकता.
तसेच तुम्हाला जर एखाद्या गोष्टीची सतत भीती वाटत असेल, तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील, बऱ्याच वेळेला ते विचार तुमच्या मनामध्ये तुम्हाला नको हवे असतात तरीही तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील, दुसऱ्यांबद्दल तुम्हाला जास्त राग येत असेल, दुसऱ्यांची तुम्हाला खूप जास्त चिंता वाटत असेल किंवा नकारात्मक विचार हे तुमच्या मनामध्ये सतत येत असतील तर उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवांच्या पायावर तुम्हाला एक काळा धागा ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम कालेश्वराय नमः या मंत्राचा पाठ पाच वेळेला जप करायचा आहे आणि त्यानंतर तो धागा उचलून तुम्हाला तुमच्या पायामध्ये बांधायचा. हा उपाय केल्याने सर्व वाईट विचार, नकारात्मक विचार किंवा शत्रू त्रास, शत्रू बाधा जी आहे तर ती तुमच्यापासून दूर राहील आणि नेहमी तुमचं संरक्षण होईल. तसेच तुमच्या मुलाला सतत वाईट नजरेचा त्रास होत असेल, मुलांना सतत वाईट नजर लागत असेल, त्यामुळे मुलं हट्टीपणा, चिडचिडेपणा करत असतील, मुलांनी जेवण सोडून दिलेलं असेल तर अशा वेळेला तुम्हाला मुठभर काळे हरभरे घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे काळे हरभरे मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर घड्याळाच्या दिशेने तुम्हाला सात वेळेला फिरवून घ्यायचे आहेत. पुन्हा सात वेळेला विरुद्ध दिशेने तुम्हाला ते फिरवून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय, सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर मुठभर काळे हरभरे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत, मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे आणि त्यानंतर डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला ते काळे हरभरे उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तीच मूठ तशीच ठेवून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे मुलांवरनं पुन्हा सात वेळेला फिरवून घ्यायचं आहेत आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने सात वेळेला जे आहे तर ते हरभरे उतरवून घ्यायचे आहेत. असे तीन प्रकारे तुम्हाला हा उतारा करून जे हरभरे आहेत तर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. काळे हरभरे तुमच्याकडे नसतील तर तुम्ही काळे उडीद घेतले तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर हे सर्व सांगितलेले उपाय अतिशय प्रभावी आहेत. तुम्ही तुमच्या अडचणीनुसार, इच्छेनुसार हे सर्व उपाय जे आहेत तर ते उद्या कालभैरव जयंतीला करू शकता. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.